मनभा येथे भारतीय विद्यालय मतदान करा जनजागृती रॅली काढण्यात आली. आज दिनांक 16 रोजी भारतीय विद्यालय मनभा येथे मतदान रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान करा व 100% करा व शाळेची विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये मतदान करा, मतदान माझा हक्क आहे व माझे मत माझे भविष्य, आवाज दिव्यांग शक्तीचा मला हक्क मतदानाचा अशी आवाजात मुख्य रस्त्यावर रॅली काढण्यात आली. मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ सहभागी झाले होते व शाळेचे मुख्याध्यापक श्री the go Patil sir, PS Gohatre sir, Shri Haba Kable sir, Shri S Range, Shri VS Pachgade, Shri UB Thakare, Kuwar N Deshmukh, Shri SR Jadhav. Karanja ग्रामीण तालुका प्रतिनिधी सय्यद फारुख.